मंडळी, आठ डिसेंबरपासनं दत्त नवरात्राला सुरुवात होते आणि आठ डिसेंबरपासून हे नवरात्र असणारे चौदा डिसेंबरपर्यंत, अर्थात चौदा डिसेंबरला आहे दत्त जयंती. याच नवरात्रीच्या काळामध्ये काय करावं, काय करू नये, दत्त नवरात्रीमध्ये कुठल्या उपासना आहेत ज्या केल्या असता आपल्या मनोकामना पूर्ण होतात, त्याचबरोबर आपल्यावर आलेली संकटं दूर होतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्री दत्त उपासना ही गतजन्म आणि या जन्मीच्या सर्व पापांना धुवून काढणारी अत्यंत प्रभावी उपासना आहे. श्री दत्त उपासनेने संकट, बाधा यांचा नाश होतो, मानसिक व्यथा, आजार यामध्ये आराम मिळतो, संतती, गृहक्लेश, वास्तुदोष, मनशांती, सौख्य याकरता दत्त उपासना प्रभावी ठरते. आणि याच दत्त उपासनेतला महत्त्वाचा भाग असतो दत्त नवरात्र. दत्त नवरात्रीमध्ये दत्ततत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणात कार्यरत असतं, म्हणूनच दत्त नवरात्रीत केल्या जाणाऱ्या उपासनांचं फळ मनुष्याला मिळतंच मिळतं. मग तुमच्या समस्या सुटाव्या यासाठी तुम्ही सुद्धा दत्त नवरात्रीत काय करावं ते या व्हिडिओमध्ये आपण बघूया. देवीचं नवरात्र, खंडोबाचं नवरात्र हे बसवण्याचा कुळाचार अनेक घरांमध्ये असतो. तसंच काही जणांकडे दत्त नवरात्र सुद्धा असतं. जरी तुमच्याकडे दत्त नवरात्र बसवण्याची पद्धत नसेल तरी सुद्धा तुम्ही काही गोष्टी दत्त नवरात्रीत अवश्य करू शकता. मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा म्हणजे दत्त जन्माच्या सायंकाळपर्यंत हे नवरात्र घरामध्ये बसवलं जातं. मार्गशीर्ष शुद्ध अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत दत्त नवरात्र असतं. योगीराज दत्त हे विरक्त रूप आहेत. दत्तगुरूंच्या अवतीभोवती असलेले चार श्वान हे चार वेदांचं प्रतीक आहेत. पाठीशी उभी असलेली गोमाता पृथ्वीचं प्रतीक आहे. स्वतः दत्तगुरू जटाजूट शिरी पायी खडावा घालून काषाय वस्त्रधारी अर्थात भगवे वस्त्र धारण करून उभे आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर कमालीची प्रसन्नता, शांत मायामूर्ती, पहाटे सारखी. कधीही पाहिलं तरी तेच भाव, नुसत्या दर्शनाने मन शांत होतं. अशी मूर्ती त्रिगुणात्मक आहे. त्रैलोक्यीचा राणा आहे. त्यांच्या ठाई ब्रह्मा, विष्णू, महेश एकवटलेले आहेत. त्यांचे ध्यान करताना योगीजनांची समाधीस्थ अवस्था होते आणि आरती ओवाळीता हरली भवचिंता अशी प्रचिती येते. दत्तात्रेयांच्या मूर्तीला रोज अभिषेक करून दत्त संप्रदायाप्रमाणे नऊ दिवस किमान नऊ घरी भिक्षा मागून त्याचा नैवेद्य दत्तात्रेयांना समर्पित करण्याची प्रथा अनेक घरात आहे. याशिवाय नऊ दिवस श्री गुरुचरित्राचं पारायण करण्यात येतं. दत्तभक्तांसाठी गुरुचरित्र हा पंचम वेदच. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा अभिषेक करून त्या दिवशी दोन्ही वेळेस उपास केला जातो. दत्तजन्माचं कीर्तन ऐकलं जातं, दत्तभजन केलं जातं.
सुंठवड्याचा प्रसाद वाटला जातो. गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यावर दत्तगुरूंना पेढ्यांचा किंवा गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. दत्तबावनी किंवा दत्तकृपेचा झरा अशी स्तोत्र म्हटली जातात. उत्सवात दत्तांचे भजन, पूजन, नामस्मरण केले जाते. दत्त जन्माच्या वेळी दत्तांचा पाळणा म्हटला जातो. त्यानंतर दत्तगुरूंची आरती होते आणि पुष्पांजली म्हटली जाते. दत्त जन्माच्या उत्सवाची सांगता करताना ज्येष्ठ माता भगिनी दत्तमूर्तीची दृष्टीसुद्धा काढतात. दत्तगुरूंचे आशीर्वाद घेतात. दत्त उपासनेची ज्याला ओढ लागते त्याला अन्य कोणत्याही विषयात रस उरत नाही. त्या जीवाला उन्मनी अवस्था प्राप्त होते. भक्त कोण आणि भगवंत कोण हे पाहणाऱ्याला कळतच नाही. एवढी एकरूपता दिसून येते. हे सुख, ही अवस्था केवळ गुरुकृपेने प्राप्त होते आणि त्रैलोक्य राणाचं सानिध्य प्राप्त होतं. संघर्षमय मानवी जीवनात आश्वासकाचा आधार देतात श्री दत्त. भक्तांनी हाक देताच हजर होणारे ते श्री दत्त. श्री दत्त हे अत्री ऋषींचे पुत्र म्हणून आत्रेय. ज्या मातेला कुणाविषयीच राग, द्वेष, असूया नाही ती अनुसूया, अशा मातेचे हे पुत्र. कुणाविषयी असूया नसणं हा सुखी राहण्याचा मंत्र. मग याच अनुसूयेच्या पोटी जगाला सुखाचा मार्ग दाखवणारा आनंद जन्मतो. श्री गुरुसारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. याच विश्वासाने जगताना हा प्रचंड आत्मविश्वास देणाऱ्या श्री गुरुदेव दत्तांच्या चरणांची भक्त गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणास दत्त नवरात्रीत सुरुवात करतात. परमेश्वर अवतारानंतर गुरु म्हणून पहिला अवतार म्हणजे श्री दत्तगुरु. रज, सत्व, तम या तिन्ही गुणांचा संगम म्हणजे श्री दत्तगुरु. अशा दत्तगुरूंच्या सेवेत दत्तनवरात्रीमध्ये श्री गुरुचरित्राचं पठण नक्की करावं आणि ते करायला नाही जमलं तरी दोन हस्तक आणि तिसरं मस्तक जोडून मागणं मागायचं. दत्ता दिगंबरा या हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबरा या हो सावळ्या मला भेट द्या हो, दत्ता दिगंबरा या हो दयाळा मला भेट द्या हो. श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाला दत्त नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासूनच प्रारंभ होतो. श्री गुरुचरित्राचं पठण करणं हे एक व्रत आहे. व्रत म्हटलं की आचार विचारांची शुद्धता आली, पावित्र्य जपण्याची जबाबदारी आली. अनेकांना या कारणासाठी गुरुभक्ती करताना काही उणीवा राहून जातील अशी भीती वाटते. मात्र ही भीती वाटायचं कारण नाही, कारण ती गुरुमाऊली आहे जी आपले अनंत अपराध पोटात घेते आणि आपल्याला सन्मार्गाची वाट दाखवते. तिथे फक्त अनन्य भावे शरण जावे एवढंच. संत तुकाराम महाराज दत्तगुरूंना शरण गेले. माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, शंखचक्र गदा हाती, पायी खडावा गरजती. तुका म्हणे दिगंबरा तया माझा नमस्कार, तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
अशा अनन्य भक्तिभावाने दत्त नवरात्रीमध्ये आपण कुठली ना कुठली तरी उपासना अवश्य करावी. आता ज्यांच्या घरी दत्त नवरात्र बसवण्याची परंपरा पिढीजात चालत आलेली असेल त्यांच्याकडे काही गोष्टी आवर्जून केल्या जातात, पण ज्यांच्याकडे दत्त नवरात्र बसवण्याची प्रथा नाही अशा व्यक्ती काय करू शकतात? तर अशा व्यक्ती मघाशी म्हटलं तसं गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. ते करणं शक्य नसेल तर दत्तगुरूंच्या एखाद्या मंत्राचा जप नऊ दिवस न चुकता करू शकता किंवा दत्तगुरूंची दत्तबावनी म्हणू शकता, दत्तझरा म्हणू शकता. असे जे स्तोत्र आहेत ते स्तोत्र म्हणण्याचा नियम करू शकता. म्हणजे कुठलीही एक गोष्ट निवडा आणि नऊ दिवस ती सतत करण्याचा नियम करा. त्याचबरोबर जसा झेपेल तसा दत्त जयंतीचा उपवास करा आणि दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंना नैवेद्य अर्पण करून दत्तगुरूंची पूजा करून दत्त जयंती साजरी करा. तुम्ही दत्तगुरूंचं दत्त बावनी हे स्तोत्र रोज अगदी बावन्न वेळा सुद्धा नऊ दिवस म्हणू शकता. ही सुद्धा एक प्रकारची साधना आहे. दत्त बावनीमध्ये बावन्न ओव्यांमध्ये दत्तगुरूंच्या चरित्राचं वर्णन केलेलं आहे, दत्तगुरूंच्या गुणांचं वर्णन केलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्ही जर नऊ दिवस सलग बावन्न वेळा दत्त बावनी म्हटलात तर तुमची जी कुठली समस्या असेल, जे कुठलं संकट असेल ते निश्चितच दूर होतं. आता अगदी बावन्न वेळा म्हणणं तुम्हाला शक्य नाहीये, तर नऊ दिवस रोज एकदा म्हणा किंवा दत्त नवरात्र ज्या दिवशी बसतं त्या दिवशीपासून म्हणायला सुरुवात करा आणि रोज एकदा असं बावन्न दिवस म्हणा. तुम्हाला जशी जमेल, जशी झेपेल तशी दत्तसेवा, दत्त उपासना या दत्त नवरात्रीपासून नक्की करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दत्त नवरात्रीमध्ये सात्विक भोजन करा. मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नका. कुणालाही फसवू नका, कुणाशीही खोटं बोलू नका. आपलं आचरण शुद्ध ठेवा. त्याचबरोबर घरामध्ये आणि मनामध्ये प्रसन्नता राहील अशा गोष्टी करा. कुठलंही व्रत आपण करतो तेव्हा त्या व्रतामध्ये मनाची शुद्धी, आचारांची शुद्धी आणि विचारांची शुद्धी ठेवण्यासाठी प्रयत्नपूर्वक प्रयत्न करावे लागतात आणि मग आपल्याला ईश्वर कृपेचा अनुभव येतो, यात शंकाच नाही. आणि हो, दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंसाठी दानधर्म करायला विसरू नका. दत्तगुरूंसाठी कुठल्या गोष्टींचं दान करावं तर पिवळी चण्याची डाळ, पिवळी मुगाची डाळ, पिवळी केळी, पिवळी मोहरी, पिवळी फुलं, पिवळे गंध, पिवळ्या रंगाचा भोपळा, पिवळे वस्त्र, पिवळा हळकुंड, पिवळे केलेले जानवे, हळदी कुंकवातील हळद आणि पिवळ्या अक्षदा या वस्तूंचं दान तुम्ही दत्त नवरात्रीमध्येही करू शकता आणि दत्त जयंतीच्या दिवशीही करू शकता. आता तुमच्या मनात असा गोंधळ असेल की दत्त जयंतीच्या दिवशी किंवा दत्त नवरात्रीमध्ये कुठल्या मंत्रांचा जप करावा, दत्तगुरूंचा कुठला मंत्र म्हणावा, तर अगदी साधा सोपा मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता. हा दत्तगुरूंचा काम्य मंत्र आहे. याचा नित्य जप केल्यास दत्तगुरू आपले रक्षण करतात. त्याचबरोबर आणखीन एक मंत्र आहे जो अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे म्हणू शकतात. तो मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. या मंत्राचा सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा रोज जप करू शकता. हा जप नित्य केल्यामुळे आपल्या पितरांना मुक्ती मिळते, गती मिळते. तसंच हा मंत्र तारक मंत्र म्हणूनही प्रचलित आहे. या मंत्राने आपल्या दत्त साधनेमध्येही वाढ होते. जय श्री गुरुदत्त.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.